रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ येथे एका विवाहितेचा जळीत मृतदेह आढळल्यानंतर संबंधित विवाहिताच जिवंत असल्याचं समोर आलंय. मात्र या विवाहितेनं प्रेमासाठी प्रियकराच्या मदतीनं तिसऱ्याच महिलेची हत्या करून स्वतःच्या आत्महत्येचा बनाव रचला. अगदी हिंदी सस्पेन्स चित्रपटाला शोभेल अशी घटना पोलिसांनी उघडकीस आणली आहे. यामध्ये जळालेली महिला कोण याचा पोलीस शोध घेत असून विवाहित आणि तिचा प्रियकर अटकेत आहे. एखाद्या हिंदी सस्पेन्स चित्रपटाला साजेल अशी मृत्यूची थरारक आणि ट्विस्टपूर्ण घटना मंगळवेढ्यात घडली आहे. मंगळवेढ्यातील पाटकळमध्ये एका विवाहितेचा जळीत अवस्थेतील मृतदेह सापडला. घरासमोरील गवताच्या गंजीत जळालेल्या अवस्थेत सापडलेल्या या मृतदेहामुळे घरातील विवाहित सुनेनंच आत्महत्या केल्याचं सर्वांना वाटलं. या मुलीचे माहेरकडील कुटुंबीय या ठिकाणी दाखल झाले. आपल्या मुलीची आत्महत्या नसून तिची हत्या झाल्याचा आरोप विवाहितेच्या कुटुंबानं पोलिसांकडे केला. पोलिसांनी तपास सुरू करताच त्यांना ही आत्महत्या नसून खून असल्याचा संशय येऊ लागला. त्यातच या विवाहितेचा फोन तिच्या अंगावर जळालेल्या अवस्थेत सापडल्यानं पोलिसांचा संशय बळावला. या फोनची CDR check केल्यानंतर त्यांना एक तरुणावर संशय आला. पोलिसांनी लगेच या तरुणाला ताब्यात घेऊन त्याची चौकशी सुरू केली. सुरुवातीला या प्रियकरानं आपणच या विवाहितेची हत्या केली असल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी त्याला घटनास्थळी घेऊन जाऊ लागले असता त्यानं पुन्हा घटनेची खरी कबुली दिली आहे. ज्या विवाहितेची हत्या झाली आहे ती मेलेली नसून जिवंत आहे अशी माहिती त्यांना दिल्यानंतर पोलीसही बुचकळ्यात पडले. यानंतर प्रियकरच त्या विवाहितेला व्हिडिओ कॉल करण्यास सांगण्यात आलं, तर दुसऱ्या बाजूने ती विवाहिताच बोलू लागली आणि पोलिसांना धक्का बसला. पोलिसांनी तातडीने हा प्रियकर आणि कराड येथे गेलेली ती विवाहिता यांना ताब्यात घेतले आणि संपूर्ण खुनाचा उलगडा झाला. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.